ॲडव्होकेट असीम सरोदे हे पुणे कार्यरत असलेले एक वकील, सामाजिक कार्यकर्ते आणि मानवाधिकार विश्लेषक आहेत. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने नोव्हेंबर 2025मध्ये त्यांची सनद वादग्रस्त वक्तव्यांमुळे 3 महिन्यांसाठी निलंबित केली आहे. अलीकडच्या घडामोडी. सनद निलंबन. एका सार्वजनिक कार्यक्रमात सरोदे यांनी न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्याबद्दल काही वादग्रस्त वक्तव्य केली होती. या प्रकरणी त्यांच्याविरोधात तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर बार कौन्सिलने ही कारवाई केली. त्यांचे वक्तव्य न्यायसंस्थेचा अनादर करणारे आणि लोकांचा न्यायालयांवरील विश्वास कमी करणारे असल्याचा निष्कर्ष समितीने काढला. माफीची संधी नाकारली. कारवाई होण्यापूर्वी सरोदे यांनी लेखी माफी मागण्याची संधी देण्यात आली होती, परंतु त्यांनी ती नाकारली. प्रतिक्रिया. निलंबनाच्या कारवाईवर सरोदे यांनी निकालाची प्रत वाचल्यानंतरच प्रतिक्रिया देईन असे म्हटले आहे. राजकीय संदर्भातील प्रभाव. सरोदे हे सर्वोच्च न्यायालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बाजू मांडणाऱ्या वकिलांपैकी एक होते. त्यांच्या सनदेच्या निलंबनामुळे या प्रकरणात ठाकरे गटाच्या कायदेशीर अडचणी वाढण्याची शक्यता आहे. इतर माहिती. कार्यक्षेत्र, पार्श्वभूमी, सामाजिक कार्य, अशोक फेलो, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण. AI can make mistake, so double check responses. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे आपण हा प्रश्न किंवा ह्या प्रकरणाबद्दल माहिती विचारलेली. ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं नाव टाकलेलं आणि AI मोडने ही सविस्तर माहिती दिलेली आहे. कार्यक्षेत्र: फौजदारी खटले, पर्यावरण कायदे, मानवाधिकार आणि कौटुंबिक कायद्यांशी संबंधित प्रकरणांमध्ये ते काम करतात. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडली तर लाईक करा, नाही आवडली तर डिसलाईक करा. कुणाला कामाची असेल तर इतरांना शेअर करा आणि चॅनलचं नोंदणीकृत सभासदत्व घ्यायला विसरू नका जॉईन ऑप्शनमध्ये जाऊन. धन्यवाद.